कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुका उचगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वागत कमानीवरून बौद्ध आणि मातंग समाजामध्ये वाद निर्माण झाला आहे. यामध्ये झालेल्या दगडफेकीत 4 जण जखमी झालेत. बुधवारी रात्री 10:30 वाजता ही घटना घडली. याबाबत बौद्ध समाजाच्या वतीने जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना भेटून घडलेल्या घटनेची माहिती देण्यात आली.
उचगाव येथील समस्त बौद्ध समाजावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीबद्दल ज्या ठिकाणी हा वाद तयार झाला बौद्ध आणि मातंग, यावरती काल बौद्ध समाजानं समस्त मातंग समाजानं बौद्ध समाजावरती या ठिकाणी लाट्या काठ्या आणि दगड विटांनी संबंधित बौद्ध समाजावरती हल्ला केलेला आहे. जी कमान मंजूर झाली होती त्या संबंधित कमानी संदर्भात संबंधित गावामध्ये वाद मिटला होता, कारण त्या ठिकाणी संबंधित तीन समाजातील संत रोहिदास असतील, अण्णाभाऊ साठे असतील आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ह्या तिन्ही महापुरुषांची नावं त्या कमानीवरती देण्यासंदर्भात एकमत होऊन संबंधित कमान ही कमानीचं उद्घाटन ही बंटी पाटील साहेब यांच्या हस्ते झालं होतं. त्याच्यानंतर काही विघ्न संतोषी मातंग समाजातील लोकांनी या कमानीला अण्णाभाऊ साठेंना विरोध करताय काय अशा पद्धतीची भाषा घेऊन आमच्या समाजातील बौद्ध समाजातील काही तरुणांना टार्गेट करून चौकामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी अरेरावीची भाषा करून संबंधित तरुणावरती बौद्ध समाजावरती दहशत माजवण्याचं काम काही महिने त्या ठिकाणी चालू होतं. असं असताना संबंधित गांधीनगरचे PI Tanpure साहेब यांनी जवळजवळ 2 महिने त्या संबंधात गावामध्ये बैठका घेतल्या, पण कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी त्या बैठकीत अंतिम मार्ग निघालेला नव्हता. आणि असं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती अखंड जगभरामध्ये साजरी होत असताना सबंध गावागावामध्ये आजही जयंतीचा माहोल असताना पण हा पूर्वनियोजित कट संबंधित मातंग समाजानं रचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जेव्हा 14 तारखेला संपन्न झाली, 14 तारखेला मिरवणूक वगैरे संपन्न झाली आणि त्याच्यानंतर 15 तारखेला बौद्ध समाजातील जो पोलीस बंदोबस्त होता तो हटवल्यानंतर त्या ठिकाणी या जवळजवळ 16 तारखेला साधारण 10:30 ते 10:45 वाजता समस्त मातंग समाजानं बौद्ध समाजावरती लाट्या काट्या आणि या ठिकाणी वीट आणि दगड आणि या ठिकाणी हल्ला केलेला आहे. असं असताना जेव्हा आम्ही पोलीस प्रशासनाकडे दाद मागायला गेलो तेव्हासुद्धा तनपुरे आणि तिथले PSI जे आहेत त्या PSIनी संबंधित एकाच बाजूची बाजू ऐकून या ठिकाणी आमच्या ज्या समाजावरती हल्ला केलेला आहे, असं असताना आम्ही न्याय मागायला गेल्यानंतर आम्ही काय त्यांना निमंत्रित केलं नव्हतं की आमच्यावर या आणि विटाकाटाने लाट्यांनी हल्ला करा, पण असं असताना आम्हालाच आरोपी करण्यात संदर्भात तेथील पोलीस प्रशासनानं सहभाग घेतला. आमच्या काही तरुणांच्यावरती आजही CPRमध्ये 7 ते 8 तरुण आज या ठिकाणी जखमी आहेत, त्यांना उपचार सुरू आहे. त्यांना त्या ठिकाणी पोलीस प्रशासन अजूनही या ठिकाणी भेट दिलेली नाही. असं असताना मला वाटतंय ज्या हल्ला झाला, हल्ला झाल्यानंतर पोलीस प्रशासन एकाच बाजूचे, म्हणजे मला वाटतंय त्या ठिकाणी 5 जे पोलीस कॉन्स्टेबल होते त्यामध्ये देवकुळे असतील, त्यामध्ये उरणकर असतील, त्यामध्ये सोनुर्ले असतील, असे 4 ते 5 कॉन्स्टेबल आणि या ठिकाणी पोलीस पाटील ही साठे हे विशिष्ट मातंग समाजाचे असल्यामुळं एकाच जातीला या ठिकाणी मदत करताना दिसले आम्हाला. 1 वाजल्यापासून रात्री आम्ही त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगत होतो की संबंधित ज्या ठिकाणी गुन्हा घडलेला आहे त्यामध्ये जे दोषी असतील ते कुठल्याही समाजाचे असोत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी असतानासुद्धा त्या ठिकाणी मला वाटतं 1 ते सकाळी 6 वाजेपर्यंत वेळ काढण्याचं काम पोलीस प्रशासनानं केलं. आणि आम्हाला जेव्हा त्यांनी निरोप दिला की तुम्हाला काय करायचं ते करा, आता हे आता असं थांबणार नाही आणि एकाचीच बाजू, एकाच समाजाची बाजू ऐकू पोलीस अधीक्षक साहेब महेंद्र पंडित साहेब यांच्याकडं आज आम्ही मोठ्या संख्येनं या ठिकाणी आमचा उचगावातील सर्व समस्त बौद्ध समाज या ठिकाणी आलेला आहोत. आणि असं असताना संबंधित SP साहेबांची चांगली चर्चा होऊन या ठिकाणी आमच्या मागण्या होत्या की संबंधित आमचे जे तरुण आहेत ते कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी यांनी गुन्हा केलेला नाही, तर त्यांचे गुन्ह्यात कुठलाही सहभाग घेऊ नये अशी आमची मागणी आहे.